निळ्या निळ्या या दूर दूर, निळ्या निळ्या या दूर दूर, उंच अंबरात कोणी शिंपला चांदण्यांचा सडा गगनात. लुकलुकती चमचमती चांदण्या नभात, लुकलुकती चमचमती चांदण्या नभात. डोंगरांगानी क्षितिजावरती, डोंगरांगानी क्षितिजावरती जशी ओढली रेग. रानमळ्यात फिरता फिरता मंद मंद वाहे वात. लुकलुकती चमचमती चांदण्या नभात, लुकलुकती चमचमती चांदण्या नभात. झाडावरती कोवळी पान चांदण्याच्या प्रकाशात, जसे भाजते पेटविली कोणी पंतीची वात. लुकलुकती चमचमती चांदण्या नभात, लुकलुकती चमचमती चांदण्या नभात. रात्रीचे हे रात किडे, रात्रीचे हे रात किडे, चिरचिर गाती संगीत. भरला भरला प्रकाश भरला, कोणी सांग का जयात. लुकलुकती चमचमती चांदण्या नभात, लुकलुकती चमचमती चांदण्या नभात. निसर्गरम्य दृश्य पाहुनी, निसर्गरम्य दृश्य पाहुनी आनंद मावेना गगनात. शब्दांची माला मी गुंफीत मोहर तो रोम रोमात. लुकलुकती चमचमती चांदण्या नभात, लुकलुकती चमचमती चांदण्या नभात. निळ्या निळ्या या दूर दूर, निळ्या निळ्या या दूर दूर, उंच अंबरात कोणी शिंपला चांदण्यांचा सडा गगनात. लुकलुकती चमचमती चांदण्या नभात, लुकलुकती चमचमती चांदण्या नभात, लुकलुकती चमचमती चांदण्या नभात.
माझ्या कवितेचं शीर्षक आहे पोरके वाली. अंधारलेल्या दिशा साऱ्या, अंधारलेल्या पायवाटा, अंधारलेल्या दिशा साऱ्या, अंधारलेल्या पायवाटा, आज गुलाबाच्या पाकळ्यांवर मनाला पोचला संदेहाटा. जीवनाच्या या प्रवासातील आज दिशाहीन माझी वाट, जीवनाच्या या प्रवासातील आज दिशाहीन माझी वाट, जीवनाच्या या वाटेवर आपुला ना भेटला, जणी माणसांची रंगली माणसात. आई विना पोरका मी, मला न उरला कुणी वाली. आई बाबा तुमच्या विना पोरका मी, मला न उरला कुणी वाली. उन्हात मी उभा ना भेटली मायेची सावली. सैरा वैरा भटकत होतो मिळवण्यासाठी घराचं घरपण.
नागबाईंना काय जाऊ? सैरा वैरा भटकत होतो मिळवण्यासाठी घराचं घरपण, पण परक्यांच्यात एवढं हरवून गेलो की माझी ओळखही विसरून गेला भिंतीवरचा दडपण. आई बाबा तुम्हाला उपर मारून मी आता, आई बाबा तुम्हाला उपर मारून मी आता, हटक्या बाळ माझे कसा घालून गेला आता. पहिलं तीरावर सोडले मला सागर एकट्याने कसा करू पार, पहिलं तीरावर सोडले मला सागर एकट्याने कसा करू पार. आई बाबा तुमच्या जाण्याने काळीज चिरले आरपार. जगायला शिकवण्याआधी आई बाबा गेलात मला सोडून, जगायला शिकवण्याआधी आई बाबा गेलात मला सोडून, दिशाहीन वाटेवर उभा करून आयुष्याचा डावाच केला मोडून. चांदण्यांनी भरूनही माझे आकाश मात्र रिकामेच, चांदण्यांनी भरूनही माझे आकाश मात्र रिकामेच. सुंदर अशा बागेत गुलाबांच्या जागी टोचले ते फक्त आणि फक्त काटेच. पोरकेपणाचं पोचरं दुःख मनावर कुठपर्यंत झेलावं सांगा ना आई बाबा, पोरकेपणाचं पोचरं दुःख मनावर कुठपर्यंत झेलावं. मुके झाले शब्द माझे, शब्दाविना कसं बोलावं. सुंदर या जगात माझ्या जगण्याला ना अर्थ उरला, सुंदर या जगात माझ्या जगण्याला ना अर्थ उरला. पापण्यांचा ओलावा तुमच्या विरहात पूर्णतः हरला. पण मला माहिती आहे आई बाबा, पण मला माहिती आहे मलाच शोधायच्यात माझ्या दिशाहीन वाटा, पोरके या सागरात पार करायच्यात असंख्य कोरड्या लाटा. काळीज शरीर थकून जाईल पण काळीज थकणार नाही आई बाबा तुमची वाट बघताना. शरीर.
माझ्या कवितेचंच टायटल आहे बंधन काय असतं. अहो, चोरून गर्भलिंग चाचणी करून मुलीचा गर्भ नाकारण्यासाठी मजबूर केलेल्या त्या गर्भवती स्त्रीला विचारा की बंधन काय असतं. स्त्री भ्रूण हत्येच्या उगमातच बंधनाचा अडसर असतो. स्त्री भ्रूण हत्येच्या उगमातच बंधनाचा अडसर असतो. जन्मदात्या आई वडिलांना सोडून परक्याच्या घरी जाणाऱ्या त्या तरुण मुलीला विचारा बंधन काय असतं. केवळ समाजाची रीत म्हणून तळहाताच्या फोडासारखं जपलेल्या, केवळ समाजाची रीत म्हणून तळहाताच्या फोडासारखं जपलेल्या आपल्या मुलीला आयुष्यभर परक्या घरी पाठवणाऱ्या त्या आई वडिलांना विचारा की बंधन काय असतं. माणसांना माणसांच्या भावनांना दाबणारं, माणसांच्या भावनांना दाबणारं, माणसांच्या इच्छा अपेक्षांना जाळणारं, सुवासिनी म्हणल्या जाणाऱ्या स्त्रीलाच वेगळं वागवलं जातं. सुवासिनी म्हणल्या जाणाऱ्या स्त्रीलाच वेगळं वागवलं जातं. त्या विधवा स्त्रीला विचारा बंधन काय असतं. माणसाच्या जन्माला येऊन सुद्धा कुत्र्यासारखं जगणाऱ्या, माणसाच्या जन्माला येऊन सुद्धा कुत्र्यासारखं जगणाऱ्या त्या गुलाम स्त्रीला विचारा की बंधन काय असतं, बंधन काय असतं. धन्यवाद.
ज्ञान आम्हाला, त्या ज्ञानाचे पाईक आम्ही. आपण दिले ज्ञान आम्हाला, त्या ज्ञानाचे पाईक आम्ही. हिमशिखरावर जाऊ तेव्हा अवघे गुरुजन आमची आई, अवघे गुरुजन आमची आई. कणा कणानी ज्ञान वाढते, कणा कणानी ज्ञान वाढते, अवघे जीवन सुखमय होते, अवघे जीवन सुखमय होते. कर्तृत्वाचा तो महामेरू, कर्तृत्वाचा तो महामेरू, बहुत जनासी असे आधारू, बहुत जनासी तो असे आधारू. गुरु विचारतो सतत आठवी, अवघे गुरुजन आमची आई, अवघे गुरुजन आमची आई. राष्ट्र आमुचे स्वातंत्र्याचे, राष्ट्र आमुचे स्वातंत्र्याचे, महात्मा गांधी शास्त्रीजींचे, महात्मा गांधी शास्त्रीजींचे, थोर पुरुषांची ती थोर गाथा, सदैव चरणी आमुचा नाथा. हे शारदे तुझे सतत नाम ओठी येई, अवघे गुरुजन आमुचे आई, अवघे गुरुजन आमुची आई. धन्यवाद.
कवितेचं नाव आहे मायेचा सहवास. दादासाहेब पांडुरंग पवार माझं नाव, कोल्हापेठ. मायेचा सहवास. माये माऊली तू अखंड सावली, माये माऊली तू अखंड सावली, तुझी मूर्ती आहे हृदयात, तुझी मूर्ती आहे हृदयात. कष्टही सोसले भाग्यही लाभले, कष्टही सोसले भाग्यही लाभले, तुझ्याच मुळेच जीवनात, जीवनात संस्काराचा पाया तूच घातलास, संस्काराचा पाया तूच घातलास, भारवाईलास प्रपंचात, प्रपंचात. संस्कृतीची गोडी विचारांची जोडी, संस्कृतीची गोडी विचारांची जोडी, आम्हास दिलीस कर्तव्यात, शिक्षण शिदोरी कष्टाची भाकरी, शिक्षण शिदोरी कष्टाची भाकरी, शिकवण दिली संस्कारात, शिकवण दिली संस्कारात, सत्याचीच कास हाच मनी ध्यास, सत्याचीच कास हाच मनी ध्यास, वंदन तुझ्याच विचारास, वंदन तुझ्याच विचारास, माझ्या मनी आहे तुझी आठवण, माझ्या मनी आहे तुझी आठवण, अखंड लाभू दे सहवास, अखंड लाभू दे सहवास, माय माऊली तू अखंड सावली, माय माऊली तू अखंड सावली. धन्यवाद.
मी प्रतीक दादासाहेब पवार, मल्हारपेठ. माझ्या स्वरचित कवितेचे नाव आहे राजा शिवछत्रपती. मानाचा मुजरा शिवरायांना, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा शिवरायांना, मानाचा मुजरा. त्यांच्या पराक्रमाभोवती फिरतात साऱ्यांच्याच नजरा, त्यांच्या पराक्रमाभोवती फिरतात साऱ्यांच्याच नजरा. शिवनेरी किल्ल्यावर जन्मले शिवछत्रपती, शिवनेरी किल्ल्यावर जन्मले शिवछत्रपती. बालपणातच मनात भरली स्वराज्याची स्फूर्ती, बालपणातच मनात भरली स्वराज्याची स्फूर्ती. बालपणातच दांडपट्टा तलवारबाजी खेळच न्यारा, बालपणातच दांडपट्टा तलवारबाजी खेळच न्यारा. साऱ्या रयतेचाच वाटे शिवरायांचा दरारा, साऱ्या रयतेचाच वाटे शिवरायांचा दरारा. रायरेश्वरावर शपथ घेऊन स्वराज्य घेतले हाती, रायरेश्वरावर शपथ घेऊन स्वराज्य घेतले हाती. मावळ्यांच्या पाठिंब्याने मिळाली स्वराज्याला गती, मावळ्यांच्या पाठिंब्याने मिळाली स्वराज्याला गती. तानाजी धनाजी संताजी जिवाजी बाजी, तानाजी धनाजी संताजी जिवाजी बाजी, सर्वांनीच लावली स्वराज्यासाठी आपल्या जीवाची बाजी, साऱ्यांनीच लावली स्वराज्यासाठी आपल्या जीवाची बाजी. पावनखिंड गाजवून रक्षण केलं शिवरायांचे, पावनखिंड गाजवून रक्षण केले शिवरायांचे. बाजीप्रभू देशपांडे प्रेरणास्थान महाराष्ट्राचे, बाजीप्रभू देशपांडे प्रेरणास्थान महाराष्ट्राचे. गर्जना केली राजांनी गड आला पण सिंह गेला, गर्जना केली राजांनी गड आला पण सिंह गेला. शूरवीर तानाजी स्वराज्यासाठी धावून आला, शूरवीर तानाजी स्वराज्यासाठी धावून आला.
शत्रूचे केले मर्दन, स्त्रियांचे केले रक्षण. शत्रूचे केले मर्दन, स्त्रियांचे केले रक्षण. जनतेच्या रक्षणासाठी होते स्वराज्य तत्पर. जनतेच्या रक्षणासाठी होते स्वराज्य तत्पर. लढा देऊनी प्रतापगड, सिंहगड, कोंढाणा, विशाळगड काबीज केला. लढा देऊनी प्रतापगड, सिंहगड, कोंढाणा, विशाळगड काबीज केला. स्वराज्याचे तोरण भक्कम झाले. स्वराज्याचे तोरण भक्कम झाले. अत्याचार करणाऱ्या अफजल खानाला धडा शिकवला. अत्याचार करणारा अफजल खानाला धडा शिकवला. प्रतापगडावर स्वराज्याचा भगवा फडकविला. प्रतापगडावर स्वराज्याचा भगवा फडकविला. न्याय, समता, बंधुता शिकवण दिली जनतेला. न्याय, समता, बंधुता शिकवण दिली जनतेला. अन्यायाच्या जोखडातून मुक्त केले रयतेला. अन्यायाच्या जोखडातून मुक्त केले जनतेला. शिवछत्रपतींच्या पराक्रम पराक्रमावर सर्वांच्याच फिरती नजरा. शिवछत्रपतींच्या पराक्रमावर साऱ्यांच्याच फिरती नजरा. अशा शिवछत्रपतीला माझा मानाचा मुजरा. अशा शिवछत्रपतीला माझा मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.